नमस्कार, PariPurn Arts मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लांब मंगळसूत्र बनवणार आहे, म्हणजे मोठी गंठण लांब. तर इथे मी मोठे मणी घेतलेले आहेत गोल्डन, छोटे काळे मणी, स्क्रू, मीडियम साईजचे काळे मणी, मंगळसूत्राचे वाटे आणि मीडियम साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता मी इथे दोन पदर घेतलेला आहे आणि इथे टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आता आपल्याला दोन्ही पदर पकडून सुया बांधून घ्यायची आहे ती, आणि त्यानंतर छोट्या साईजचा मणी आपण जसं टाकतो तसं नेहमीप्रमाणे एक छोटा मणी टाकायचा आहे कुठल्याही कलरचा, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. हे बघा, आता ह्या दोन्ही पदरांमध्ये आपल्याला मागच्या साईडला काळे मणी वळून घ्यायचे आहेत. तर मागच्या साईड ही आपली केसांच्या मानेकडे जाते, त्याच्यामुळे थोडेसे जास्त मणी वळवलेले आहेत आणि मग त्याच्यानंतर डिझाईन बनवायची आहे. हे बघा, दोन्ही पदरांमध्ये सारखेच मणी टाकलेले आहेत. आता काळ्या मण्यानंतर आपल्याला मीडियम साईजचा गोल्डन काळा मणी, त्यानंतर परत एक मीडियम काळा मणी आणि मोठ्या साईजचा मणी. आता इथे अजून याच्यापेक्षा मोठा घेतला तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. माझ्याकडे एवढ्याच साईजचा होता त्याच्यामुळे मी हा घेतलेला आहे. अजून साईज मोठी घेतली तर अजून ते छान दिसेल. त्यानंतर साईडने परत काळा मणी टाकायचा आहे, गोल्डन, काळा आणि गोल्डन. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. तर इथे तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे काळे मणी टाकायचे आहेत, म्हणजे मोजून टाकले तरीसुद्धा चालेल किंवा अंदाजे तुम्हाला जेवढे हवे असतील साईज. हे बघा, एवढे पाहिजे असेल तर कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. त्याच्यानंतर गोल्डन मणी, काळा मणी, गोल्डन, काळा मणी मोठा आणि मध्ये मोठ्या साईजचा गोल्डन मणी, साईडनी परत काळा मणी, गोल्डन आणि मीडियम गोल्डन. आता इथे परत आपल्याला दोन्ही पदरांमध्ये काळे मणी टाकायचे आहेत. तर आता मी हे बघा गोल्डन मण्यांचे दोन बॉक्स बनवलेले आहेत ते, आणि त्याच्यानंतर मंगळसूत्र ओवायचं आहे. तर इथे मोठ्या साईजचं मणी, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी, साईडनी परत मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे. मध्ये मी हा सिल्वर मणी टाकलेला आहे चमकीचा. त्याच्यानंतर मोठ्या साईजचा मणी, वाट्यांच्या बाजूला नेहमी मोठ्या साईजचा मणी घ्यायचा, तेव्हा ते छान दिसतं. हे बघा अशा पद्धतीने. आता हे काळे मणी आहे ते आपल्याला ह्या साईडला वावायचे आहेत. आता ह्या साईडला आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहे ते. तर जेवढे इथे टाकलेले आहेत ह्या साईडला तेवढेच व्यवस्थित मोजून घ्यायचे आहेत आणि मग टाकायचे आहेत, किंवा मग असं माप घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे गोल्डन मणी मीडियम, काळा, गोल्डन, काळा आणि मध्ये मोठा गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर काळा आणि गोल्डन. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्या गोल्डन मण्यानंतर परत काळे मणी टाकायचे आहेत. तर अशा खूप सुंदर सुंदर मी डिझाईन बनवलेल्या आहे ती. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा आणि म्हणजे मी रोज ज्या व्हिडिओ टाकते त्या तुमच्यापर्यंत येत जातील. आणि लास्टला आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. तर हे बघा आता मागच्या साईडला काळे मणी टाकून घ्यायचे आहे ते. आणि आता हा मी 16 इंच बनवलेला आहे. तर तुम्हाला अजून लांब हवा असेल तर अजूनही गोल्डन मण्यांची एक पेटी वाढवायची आणि साडीवरती लांबच छान वाटतं, त्याच्यामुळे लांब तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने ववायचा आहे. तर इथे आपल्याला स्क्रू ववायचा आहे, तर स्क्रू हा मागच्या साईडने टाकायचा आणि त्यानंतर एक छोटा मणी टाकून घ्यायचा आहे. आणि आता जी आपण टेपपट्टी लावतो ती काढून टाकायची आहे, कारण पुढे थोडंसं अंतर असतं धागा, तिथे टेपपट्टी चिपकवलेली असते तिथं. आणि सुया पण आपल्याला आता इथे काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोडासा धागा आहे तो कापूनच घेते आणि गाठ बांधण्यापुरतं ठेवायचं आहे. तर हे बघा दोन्ही पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे आणि मग इथे 2 ते 3 गाठी मारून घ्यायच्या आहेत. 2 झाले आणि अजून एक मारते, कारण स्क्रूचा जो होल आहे ना तो जरा मोठाच आहे. मणी टाकलेला आहे तरी पण आपण काळजी घ्यायची आहे. आणि आता हा उरलेला धागा कापून टाकायचा आणि थोडंसं हे चिपकवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने आपलं लांब मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर खूप सुंदर दिसतं. आणि इथे मी काळे मणी जास्त वापरले आहेत, कारण काळे मण्यांमुळे मंगळसूत्राला अधिक शोभा येते. बाकीचे मणी पण वापरायचे, पण काळे मणी जास्त असले पाहिजे मंगळसूत्रामध्ये, त्याच्यामुळे अधिक ते सुंदर दिसतं. आता इथे तुम्हाला अजून वाढवायचे असतील तर तुम्ही हे काळे मणी थोडी साईज कमी करून गोल्ड मण्यांच्या पेट्या जास्त वाढवू शकता. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.